कोपरगाव शहरासह तालुक्यात मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातलं आहे. कालपासून संततधार सुरू असून खडकी भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. घराघरात पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झाले आहे. जुनी गंगादेवी मंदिर परिसरातही पाण्याचा फटका बसून यात्रेतील दुकानदारांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. नगर मनमाड महामार्गावरील पुणतांबा फाट्यावर मोठमोठे तळे साचल्याने वाहनधारकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. ठिकठिकाणी रस्ते बंद पडले असून वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होऊन सर्वत्र हाहाकाराचे चित्र आहे. नागरिकांसह शेतकरी अक्षरशः अडचणीत सापडले असून प्रशासनापुढे मदत व नुकसान भरपाईची मागणी जोर धरत आहे.
आमची संध्याकाळी चार वाजेपासून जो पाऊस चालू झाला, एकदम मुसळधार. आम्ही सर्व पेढे दुकानदार, प्रसाद दुकानदार, भेळीवाले आणि कटलरीवाले या सर्व दुकानदारांची अतोनात हाल झाली आणि नुकसान झाले. अक्षरशः त्यांचं सामान सुद्धा वाहून गेलेलं आहे. आमच्या पेढेचं सुद्धा नुकसान झालं. ते भेळीवाल्यांच्या से- शेवामध्ये पाणी गेलं, सगळं म्हणजे भरपूर नुकसान झालं. त्याची आम्हाला काहीतरी मदत भरपाई द्यावा, काहीतरी मदत करावा शासनाने, ही आमची थोडी सरकारला हात जोडून विनंती आहे.
आम्ही ना जुनी गंग्यामध्ये पहिल्या पहिल्यापासूनच यात्रेला येत येत होतो, पण या पावसामुळे ना काही सगळं आम्हाला आमचा माल बी नाही राहिला आणि काही बी नाही. हा परत परत
बांगड्याचा माल वाहून गेला सगळा.
हा जेवढी काय खेळणी बिळणी काय ते ते खेळणीचं नाही आमच्याकडे, परस आहे, लेडीज परस आहे, पण ते आहे ना स- सगळं आहे ना ते झोपीत राहिलो आम्ही ना, सगळंच वाहून गेलो.
ज्वेलरी वाहून गेली. पहिले पावते.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.